आज आपण बनवणार आहे पुरणपोळी. होळी येते आता, त्यासाठी अर्धा किलो डाळ घेतली ही. ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे मी. पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतली आपण डाळ. आता आपण याच्यात पाणी टाकूया, थोडी हळद, हळदीने काय होतं, पिवळं पुरण होतं म्हणून थोडी हळद टाकायची. पारंपरिक पद्धतीने आपण बनवणार आहे पुरणपोळ्या, पाटावर वाटून, आणि 1 चमचा तेल. आता आपण गॅस चालू करूया. डाळ आपण शिजवून घेऊया, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेणार आहे मी, यात मैद्याचा वापर नाही करणार. पीठ चाळून घेणार आहे. ह्यात टाकूया थोडी हळद, मीठ. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ आपलं मळून झालंय. मी पीठ फक्त मळून घेतलंय, कारण का आपण आहे ना पाटेवर त्याला चेचणार आहे म्हणून. बडीशोप घेतले, इलायची, सुंठ आणि जायफळ हे आपण घेतलंय पुरणासाठी. मसाल्यासाठी खोबरे घेतलंय. आता हे खोबरं आपण गॅसवर हे करून घेणार आहे, गरम करून. जिरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक. आता आपण भाजून घेऊया. सुंठ भाजून घेऊया, इलायची पण भाजून घेऊया आणि बडीशोप. आपण खोबरं ना गॅसवर भाजून घेऊया. झालं आपलं खोबरं पण भाजून झालं. डाळ आपली बघूया शिजली का. गरम आहे, शिजली आहे डाळ. तर आपण काढून घेऊया. आता गूळ घेतलाय मी पाव किलो, पाव किलो गूळ आहे. अर्धा किलो डाळीला पाव किलो गूळ घेतला, कारण का जास्त गोड नाही करणार म्हणून. शिजलेले आपण काढून घेऊया पाणी.
काढून घेतलंय. याला थोडे गार करूया. गूळ टाकूया. आपल्याला गूळ पहिला वितळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे, गूळ खाली लागू नये म्हणून. आता आपण डाळ टाकूया याच्यात. गूळ एकदम बारीक झालाय. डाळ अशी ना चेंगरून घ्यायची, गॅसवर आहे तोपर्यंतच, म्हणजे गरम गरम ह्याच्यात ना बरोबर हे होते. झालं आपलं पुरण तयार. हे बघा, हे असं चेचून घेतलं ना पीठ की पोळ्या छान येतात, खुसखुशीत मऊसूद. पोळ्याला तेल लावायचं, ज्या पोळ्या छान होतात.
हे सुंठ आहे का?
हो, हे सुंठ आहे, हे चेचून घ्यायचं आपल्या सारणामध्ये टाकायला. हे बडीशोप आहे आणि इलायची, हे आता आपण वाटून घेणार आहे. हे आता वाटून घेणार आहे आपण. झालं आपलं बारीक. तर आपण घेऊया ह्याच्यात चाळणी, चाळून घेऊया आपण. आपण सूट इलायची बारीक केलेलं ना पाट्यावर, हे आता आपण टाकूया ह्याच्यात. सगळं मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया, एवढं मीठ टाकणार आहे. हलवून घेऊया याला. आता आपण पुरण वाटणार आहे.
पाट्यावरच्या पुरणाला ना वेगळीच चव लागते. सगळं पुरण आपण असंच वाटून घेऊया. झालं आपलं पुरण वाटून, पाट्यावरचं पुरण बघा किती छान वाटलंय. खोबरं चेचून घेणार आहे आमटीसाठी. कोथिंबीर, लसूण, जिरं ते आपण वाटून घेणार आहे. झालं आपलं वाटण, पाट्यावरचं वाटण आहे.
हे आमटीचं वाटण आहे ना?
हो, आमटीचं आहे. आता फोडणी देऊया आमटीला आपण. आपण टोप ठेवलाय गॅसवर, तेल टाकूया. 1, 2, 3, 4. कटाची आमटी बनवणार आहे ना आपण, मग आपण 4 चमचे तेल टाकणार आहे. यात टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता आपला चांगला परतलाय. टाकूया खोबरं, जे आपण वाटण केलं होतं ना ते. 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, इथे 2 चमचे घेतले मी. हळद घेतली थोडीशी, जास्त नाही. गरम मसाला घेतलाय 1 चमचा. गोडा मसाला घेतला अर्धा चमचा. आणि आपला घरगुती मसाला 3 चमचे. 1, 2, 3. आता आपण सगळे मसाले ना टाकूया. आपलं खोबरं पण भाजले. आता हे जे पाणी काढलं होतं ना आपण डाळीचं, ते ओतूया.
हे गुळवणीचं पाणी आहे ना?
हो, गुळवणीचं नाही, डाळीचं पाणी आहे ते.
डाळीचं.
हां.
झाले आपली कटाची आमटी तयार. मीठ टाकूया आपण चवीप्रमाणे, 1 आणि दीड चमचा मीठ टाकले मी. तुम्हाला लागेल तसं टाका. हलवून घेऊया. तूप आहे हे आपलं गरम करून घेऊया, वितळून घेऊया तूप. आता आपण पीठ घेऊया पुरणासाठी. हे पीठ घेतलंय, पाट्यावर चेचून घेतलेलं पीठ आहे. सारण घेऊया. सारण मी भरपूर भरणार आहे. खाली थोडं पीठ टाकणार आहे. आपण लाटूया, हलक्या हाताने लाटायचे, जास्त जोर नाही द्यायचा. तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता लाटताना, म्हणजे टाकायला खाली. जास्त जोर नाही, हळूहळू आहे ना फिरवायचे असे. दुसरी पण आपण असेच करूया. थोडं सारण घ्यायचं, तूप लावून घेऊया. पोळी बघा आपली कशी टम्म फुगली.
झाली आपली पोळी, फोल्ड करूया. झाल्या आपल्या पुरणपोळ्या तयार. बघा, नरम लुसलुशीत आणि बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.